साहेब, बीडमध्ये आलेला तर उद्या ध्वजारोहण देखील तुमच्या हस्ते आहे. मात्र बीडचं वातावरण जे आहे सध्याला काय वाटतं एकूणच मस्साजोग प्रकरण असेल, या सर्व विषयी तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी तर खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की उद्याचा ध्वजारोहण करण्यासाठी एक पाहुणा म्हणून आलेला आहे. निश्चित प्रकारे आपण जे म्हटलं बीडचं वातावरण, आणि बीडचं वातावरण तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आता कायदेशीर प्रक्रिया ही संपूर्ण चालू आहे आणि ज्या काही गोष्टी झाल्या त्या चुकीच्या झालेल्या आहेत, त्याच्या बाबतीत निश्चित प्रकारे शासन त्या बाबतीमध्ये परत भविष्यामध्ये अशा गोष्टी होऊ नये त्यासाठी शासनाचा प्रयत्न आहे. आणि मला वाटतं आत्ता बीड आपण हळूहळू बीडची परिस्थिती मला वाटतं थोडी थोडी सुधारते आता.
खरं पाहिलं तर या ठिकाणी धनंजय मुंडे देखील म्हणतायत की आरोपींना फाशी झाली पाहिजे, मात्र दुसरीकडे धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला गेला पाहिजे असं भाजप आमदार सुरेश धस म्हणतायत. काय वाटतं एकूणच, कारण की तुम्ही आणि धनंजय मुंडे हे एकाच पक्षाचे आहात, काय
पक्षाचे म्हणण्यापेक्षा माझं काय म्हणणं आहे की जे कोण आरोपी असतील कुणी असू द्या, आणि ती घटना अत्यंत दुःखदायक आणि एक मनाला वेदना देणारी, निश्चित प्रकारे आपल्या सगळ्याला माहिती आहे की जो कोण आरोपी असेल त्याला फाशीची शिक्षा ही ताबडतोब मिळाली पाहिजे. या मताचा मी त्या मताच्या मी सहमत आहे आणि खरंच फाशीची शिक्षा त्यांना मिळाली पाहिजे. कोणीही असला, कितीही मोठा आरोपी असला, त्याला सोडलं गेलं नाही पाहिजे.
मसाजोगला भेटेल.
मात्र कुठंतरी राजकारण केलं जातं का या घटनेचं?
राजकारण, माझं म्हणणं ह्या बाबतीत राजकारण कुणीच करू नये. राजकारण न करता जे कोण दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे.
तुम्ही संतोष देशमुखच्या कुटुंबांना भेटणार का?
मी काय झालं आहे, मी उद्या सकाळी माझ्या कुटुंबातलं एक लग्न आहे, तर मी परत नंतर हे होईल. आणि दादा अजितदादा पवारसाहेब किंवा बाकी सगळी वरिष्ठ आता पालकमंत्री तर त्यांना भेटलेलेच आहेत, त्यामुळे निश्चित दादा पण भेटलेले आहेत, त्यामुळे निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे त्या कुटुंबाच्या ह्याच्यामध्ये आम्ही सहभागी आहोत आणि नक्की या बाबतीमध्ये त्या कुटुंबाला योग्य तो न्याय दिला जाईल.
खरं पाहिलं तर बीड जिल्ह्यात खेळाडूंची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. अगदी जागतिक पातळीवरती देखील या ठिकाणी जे बीड जिल्ह्यातले खेळाडू आहेत ते जागतिक पातळीवर गेले. तर काही नवीन बीड जिल्ह्यासाठी खेळाडूंसाठी काही नवीन तुम्ही योजना आणणार आहेत का, काही त्यांच्यासाठी?
आपण बीड जिल्ह्यातल्या, मी आजच खरं तर पहिल्यांदाच मी तुम्हाला सांगायला हरकत नाही की या शहरामध्ये मी एका दुसरं बाहेरून आलो होतो, एकदा फक्त 5 मिनटं कधी आलो होतो आणि मी दुसऱ्यांदाच या शहरामध्ये आलो आहे. निश्चित प्रकारे या जिल्ह्याला एक क्रीडा क्षेत्रामध्ये एक चांगल्या प्रकारचे खेळाडूंची एक देणगी आहे आणि या खेळाडूंना पाठिंबा दिला पाहिजे, या खेळाडूंच्या पाठीमागं राहिलं पाहिजे. आणि त्यासाठी क्रीडांगण आपण जे म्हणला, क्रीडा संकुल असेल, क्रीडांगण असेल, ज्या सुविधा देणं करून ह्या भागातल्या खेळाडूंना जर दिल्या तर निश्चित प्रकारे हे खेळाडू राज्यासाठी देशासाठी खेळतील ही अशी अपेक्षा आहे. एक चांगला प्रस्ताव आपण निश्चित प्रकारे या बीडसाठी केला जाईल. आणि अजितदादा पवारसाहेब हे आता पालकमंत्री असल्यामुळे निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना आपण त्याची कल्पना केली नसेल अशा या जिल्ह्यामध्ये सुधारणा भविष्यामध्ये होतील.
Thank you.